आणि आता पाहूयात ग्रामदेवता. भवानी माता हे चंद्रपूर जिल्ह्यातल्या Rajura तालुक्याचं ग्रामदैवत. देवीची अडीच फुटी सिंदुरार्चित मूर्ती ही सर्व भाविकांना आकर्षित करून घेते. महिला वर्गाचा याकडे अधिकच ओढा असतो. वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रम भवानी मातेच्या मंदिरामध्ये होतच असतात. चला तर मग आज दर्शन घेऊया राजुराच्या ग्रामदेवतेचं, भवानी मातेचं.
Rajura शहरातील समाज जीवनामध्ये भवानी मातेच्या या मंदिराला विशेष स्थान आहे. या मंदिराचा इतिहास हा किती जुना आहे याबाबत कोणालाही माहिती नाही. मात्र मंदिराच्या वास्तूवरून हे मंदिर किमान चारशे वर्ष जुनं असावं असा अंदाज बांधला जातो. Rajura शहरामध्ये हे मंदिर सध्या ज्या ठिकाणी आहे तो रामपूर परिसर आधी एक गाव होतं. हा भाग जंगल आणि शेतीनं व्यापलेला होता. काळाच्या ओघात रामपूर हे गाव आता Rajura शहरात समाविष्ट झालं आणि हे मंदिर देखील शहराचं प्रमुख धार्मिक केंद्र झालं. या भवानी मातेच्या मंदिरामध्ये देवीची सिंधुरार्चित अडीच फुटी मूर्ती आहे. नित्यनेमाने देवीची सकाळी महापूजा केली जाते. मंगळवारी आणि शुक्रवारी या देवळामध्ये विशेष गर्दी असते. याशिवाय दसरा आणि चैत्र नवरात्रामध्ये इथे मोठी यात्रा देखील भरते.
वर्षाला दसऱ्यामध्ये गर्दी असते. दसऱ्याला खूप उत्सव राहते. दसऱ्या दसऱ्याच्या नवरात्रात जोरदार राहते उत्सव. ते
उत्सव कसा राहतो, काय काय होतं उत्सवामध्ये?
उच्या दुकानं राहते सगळे, उच्या दांडिया होते, सगळे दांडिया होते, नाच गायन होते, नाच भजन होते, सगळे होते, ते उत्सव जागरण होते.
जागृत देवस्थान अशी या ग्रामदैवताची कीर्ती असल्यामुळे अनेक भाविक मंदिरात येऊन देवीला आपली सुखदुःख सांगतात. मनातील एखादी इच्छा पूर्ण व्हावी यासाठी नवसही बोलतात. भक्तांच्या देणगीतून आता मंदिराच्या समोर एक सभामंडप देखील बांधण्यात आलाय.
मी इथं कमीत कमी दीड ते दोन वर्षापासून येणं माझं चालू आहे इथं. मी जसा जसा वेळ मिळते मला मनाच्या शांतीसाठी मी सकाळी संध्याकाळी नेहमी आरतीच्या वेळेस इथं हजर राहण्याचा प्रयत्न करतो आणि नेहमी येत राहतो इथं.
आणि इथं जे कार्यक्रम होतात नवरात्रीमध्ये नऊ दिवस, तर एवढी र गर्दी रस्ते इथं की माणसाला उभं राहायला बी जागा नाही मिळत. दुकान वगैरे रौनक वगैरे भरपूर राहते दहा दिवस. आणि रावण हवनाचा बी कार्यक्रम इथं चांगला व्यवस्थितपणे काढ करतात.
नित्यदर्शनाबरोबरच देवीच्या मंदिरात काही क्षण घालवण्यासाठी दररोज येणारे भाविकही इथे पाहायला मिळतात. संकटात साथ देणारी, भक्तांना तारून नेणारी भवानी माता खऱ्या अर्थाने Rajura शहराचं ग्रामदैवत ठरली आहे. सारंग पांडेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Chandrapur.